राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्ह गेल्यानंतर पहिल्यांदाच शरद पवार यांच्या उपस्थितीत पुण्यातील मोदी बाग येथे महत्त्वाची बैठक पार पडत आहे. शरद पवार गटाचे आमदार व खासदार यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडत आहे. शरद पवार गट काँग्रेस पक्षामध्ये विलीन होणार अशा चर्चा सध्या सुरू आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षाच्या नेत्या प्रियंका गांधी या पुण्यात असताना एका व्यावसायिकाच्या घरी त्यांनी बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये देखील शरद पवार गट काँग्रेस पक्षामध्ये विलीन करण्याबाबतची चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आज सुरू असलेल्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये देखील याच विषयावर चर्चा होऊ शकते का, हे सध्या महत्त्वाचे आहे.
साहेब, सध्या सगळ्यात जास्त चीड जर कशाची असेल तर ती भाव मिळत नाही कापूस, सोयाबीन.
शेतकरी शेतकरी कापसाच्या बाबतीत तर साहेब भयंकर.
म्हणजे लोक ते म्हणतायत प्रचंड, त्याच्या बाबतीत लोक खूपच बरोबर आहे. म्हणजे काय मेळावा, म्हणजे एखादा आंदोलन करतात, काय करतात,
साहेब, कापसाचे भाव आपल्या इकडे 12,500-13,000 रुपये मिळाले होते, आता 6,200 रुपये भाव आहे, अर्ध्यावर भाव आहे.
म्हणजे गोळी
खूपच जोरात सोयाबीन, कापूस खूप जोरात.
सोयाबीन
म्हणजे गोळीबार आणि याचे पण मीम्स आणि रील्स जास्त फिरतात बघ.
प्रचंड प्रचंड.
म्हणजे गोळीबार, मारामाऱ्या हे ह्या राज्य.
त्या काटोलला देवेंद्र फडणवीस आले एका कार्यक्रमाला, शासकीय कार्यक्रमाला. शासकीय नंतर एक दुसरा एक कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये मी स्टेजवर त्यांच्यासमोर कापसाचा विषय, सोयाबीनचा विषय.